नमस्कार. मला एवढं सांगावंसं वाटतं की महाडकरून रायगडाकडे जाणारा जो रस्ता आहे तो अर्धवट पुलाच्या बांधकामामुळे अतिशय त्याची दुरावस्था झालेली आहे. त्या पुलावरून जी नदी वाहते ह्या नदीचा फोर्स इतका मोठ्या प्रमाणावर आहे की ज्यांनी जो पर्यायी व्यवस्था उ केलेली आहे त्याच्यावर खूप मोठ्या प्रमाणात पाणी येतं. गडाकडे ज जाण्यासाठी जो हा एक पर्यायी मार्ग आहे आणि ह्या गडाकडे जाणाऱ्या गडाकडे जाणाऱ्या रस्त्यावर डॅम आहे, धबधबे आहेत, आणखी काही ग म्हणजे गोष्टी आहेत जिथे आपण ये ये जा करतो. आणि त्यामुळे होतं आहे काय की ह्या ब मोठ्या पडणाऱ्या पावसामुळे अतिशय अतोनात हाल होत आहेत. जो पर्यायी रस्ता मोपऱ्यामार्गे आहे त्या रस्त्याने कृपया येण्या जाण्याची कृ कोणी हे करू नये, प्रयत्न करू नये. कारण का की हा रस्ता इतका अरुंद आहे आणि त्यामुळे इतकी मोठी ट्रॅफिक होते, अतोनात हाल होत आहेत. त्याचाच मी आज साक्षीदार झालो आहे. मित्रांनो, सर्वांना विनंती करू इच्छितो की प्लीज काही दिवस जोपर्यंत पाऊस आहे तोपर्यंत या रस्त्याने येणं जाणं थोडं टाळावं आपण. कारण हा भोग आहे ना जो शासन, प्रशासन, मूर्ख ठेकेदार आणि सगळ्यात म्हणजे मूर्ख आपले नागरिक यांच्यामुळे हा जो काय उपद्व्याप आहे तो आपल्याला भोगावा लागणार आहे. त्यामुळे काही दिवस तरी स्वतःच्या जीवाची काळजी घेऊन आपण या रस्त्याने येणं जाणं टाळावं अशी नम्र विनंती करतो.